नमस्कार मंडळी, अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नरकाचे असतात 36 प्रकार आणि त्या नरकामध्ये कुठल्या प्रकारच्या शिक्षा असतात आणि गरुड पुराणात काय सांगितलं आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपण हे नेहमी ऐकतो की चांगले कर्म करा म्हणजे मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होईल आणि वाईट कृत्य केलं तर नरक, आणि जे लोक नरकात जातात तिथे त्यांना शिक्षा भोगावी लागते. पण हे खरंच असतं का? आणि तो खरंच असला तर नरकात गेलेल्या व्यक्तींना नेमकी कोणती शिक्षा मिळते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मंडळी, आपण हे नेहमी ऐकतो की चांगले कर्म करा म्हणजे मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होईल आणि वाईट कृत्य केले तर नरक, आणि जी लोक नरकात जातात तिथे त्यांना शिक्षा भोगावी लागते. पण हे खरं असतं आणि तो खरंच असला तर नरकात गेलेल्या व्यक्तींना नेमकी कोणती शिक्षा मिळते? मंडळी, हिंदू ग्रंथामध्ये गरुड पुराणानुसार सांगितल्याप्रमाणे नरकाचे एकूण 36 प्रकार आहेत आणि त्या 36 प्रकारच्या नरकात वेगवेगळ्या शिक्षा दिल्या जातात. हे सर्व गरुड पुराणामध्ये दिलेलं आहे. मंडळी, Garud Puran सनातन हिंदू धर्माच्या 18 महापुराणापैकी एक ग्रंथ आहे. या ग्रंथात मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे वर्णन केले आहे. त्याला वैष्णव पुराण असेही म्हटले जाते. यामध्ये भगवान विष्णूंनी मृत्यूनंतर कोणकोणत्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ज्यांना नरकाची शिक्षा भोगावी लागते हे सविस्तर सांगितलेलं आहे. मंडळी, गरुड पुराणानुसार स्वर्ग आणि नरक कसे मिळते? गरुड पुराणात मृत्यूच्या परिस्थितीबद्दल सांगितले आहे की मनुष्याला त्यांच्या कर्मामुळे फळ मिळते. कर्मानुसार माणसाच्या आत्म्याला स्वर्ग किंवा नरक मिळते. गरुड पुराणात सुमारे 36 प्रकारच्या नरकाचा उल्लेख आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कठोर शिक्षा देण्यात आल्या आहेत. गरुड पुराणानुसार जे लोक देवता आणि पितरांचा अपमान करतात ते मृत्यूनंतरही नेहमी नरकात जातात. आत्म्यासाठी नरकातील वेदना अत्यंत क्लेशदायक असतात असाही उल्लेख करण्यात आला आहे. विशेषतः नरकाबद्दल उत्सुक असतात. नरकाची भीती अनेकांना चांगली कृत्ये करण्यास प्रवृत्त करते. म्हणूनच धर्मग्रंथात नरकाचे वर्णन अशा प्रकारे केले आहे की मनुष्याने आपल्या कर्माचा एकदा विचार केला पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया शास्त्रानुसार नरक कुठे आहे, त्याचे किती प्रकार आहेत आणि कोणत्या कर्मामुळे कोणता नरक भोगावा लागतो. मंडळी, हिंदू धर्मात गरुड पुराण आणि कठोपनिषद नरकाचे वर्णन करतात. नरकाचे वर्णन पृथ्वीच्या खाली असलेल्या ठिकाणी केले जाते. तेथे पापी आत्मे टाकले जातात. सर्व किंवा स्वर्ग हा कैलास पर्वताच्या वर मानला जातो, तर नरक पृथ्वीच्या खाली म्हणजेच पाताळाच्या खाली मानला जातो.
ऊर्ध्व लोक म्हणजे वरचे जग म्हणजे स्वर्ग आणि अधोलोक म्हणजे खालचे जग म्हणजे नरक. मध्यवर्ती जगात आपले विश्व आहे. Garud Puran हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादावर आधारित आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूला मृत्यूनंतरची अवस्था, यमलोकाचा प्रवास, नरक, प्रजाती आणि पापी लोकांची दुर्दशा यांच्याशी संबंधित अनेक रहस्यमय प्रश्न विचारतात. त्यांची उत्तरे भगवान विष्णूंनी दिलेली आहेत, ते म्हणजे गरुड पुराणात. तुम्हाला माहिती आहे ना, 36 नरकापैकी सर्वात वेदनादायक नरक कोणता? तर भगवान विष्णूंनी मानले की किंवा त्यांनी म्हणाले की सर्व नरकापैकी रौरव नरक सर्वात वेदनादायक मानला जातो, कारण येथे विस्तावांनी भरलेला खड्डा असून येथील आगीने नेहमीच जमीन जळत राहते. गरुड पुराणात सांगितलेल्या काही नरकाचे प्रकार आहेत आणि त्यांचे त्यातील शिक्षा आहेत, ते आपण जाणून घेऊया. मंडळी, नंबर 1, महाविची. महाविची नावाचा नरक रक्ताने भरलेला असून मोठे काटे असतात. यामध्ये गाय मारल्याबद्दल आत्म्याला या नरकात शिक्षा होते, ते काट्यांनी टोचण्यात येते. 2 नंबर, मंजूष. या नरकात जो निरपराधांना त्रास देतो त्याला शिक्षा होते. हा नरक जळत्या दांड्यांनी बनलेला आहे, ज्यामध्ये दोषी आत्म्यांना जाळलं जातं. नंबर 3, कुंभीपाक. ही नरकभूमी गरम वाळू आणि अंगाराने बनलेली आहे. या नरकात एखाद्याची जमीन बळकावल्याबद्दल किंवा ब्राह्मणांना मारल्याबद्दल आत्म्यांना शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर रौरव. ज्या व्यक्तीने आयुष्यभर खोटे बोलले आणि खोटे विधान केले त्याचा आत्मा मृत्यूनंतर या नरकात अडकतो, ज्याला खीळ ठोकली जाते. त्याच्यानंतर अप्रतिष्ठित. या नरकात धार्मिक लोकांचा छळ करणाऱ्या लोकांना शिक्षा दिली जाते. हा नरक मलमूत्राने भरलेला आहे आणि गुन्हेगाराला उलटे फेकले जाते. त्यानंतर महाप्रभा. हा नरक खूप उंच आहे. यात एक मोठा काटा आहे जो संशयाचे बीज पेरून पती पत्नीला वेगळं करतो. त्याला इथेच नरकात टाकले जाते आणि काट्याने टोचले जाते. त्यानंतर जयंती. या नरकात एक मोठा खडक आहे, ज्याने जीवनात इतर स्त्रियांशी अनैतिक संबंध ठेवले आहेत त्यांना खडकाखाली चिरडले जाते. त्याच्यानंतर महारौरव. शेत, बागा, गावे, घरे इत्यादींना आग लावणारे युगानुयुगे या नरकात जळत राहतात. त्यानंतर तमिस्रा. या नरकात यमदूत चोरीसारखे अपराध करणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याला भयंकर शस्त्रांनी शिक्षा करतो. त्याच्यानंतर आहे अशिपत्र.
या जंगलाची पाने तलवारीसारखे आहेत. जो मित्राचा विश्वासघात करतो त्याला या नरकात टाकले जाते, जिथे वर्षानुवर्ष या जंगलाची पाने तोडल्यानंतर जीवन दयनीय होते. त्याच्यानंतर आहे शाल्मली. हा नरक जळत्या काट्याने भरलेला आहे. या नरकात स्त्रियांना जळत्या गोगलगाईचा झाडाला मिठी मारावी लागते. अनोळखी व्यक्तीचे संबंध ठेवणाऱ्या महिलांना ही शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर आहे कडमल. जी व्यक्ती आयुष्यभर पंचयज्ञ करत नाही त्याला विष्ठा, मूत्र आणि रक्ताने भरलेल्या नरकात टाकले जाते. त्याच्यानंतर काकोळ. हे जंत आणि पू यांनी भरलेले नरक, जे इतरांना न देता एकटेच गोड खातात त्यांच्यावर फेकले जातात. त्याच्यानंतर आहे महावत. हा नरक कीटकाने भरलेला आहे आणि या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते जे आपल्या मुलींना विकतात. त्याच्यानंतर आहे करंब बालुका. हा नरक उष्ण वाळू, अंगार आणि काटे यांनी भरलेल्या विहिरीसारखा आहे, जिथे पापी व्यक्तीला 10 वर्षे शिक्षा भोगावी लागते. त्याच्यानंतर तिळपाक. जे लोक इतरांना नाराज करतात त्यांना या नरकात टाकले जाते. येथे त्यांना तिळापासून तेल काढण्याची शिक्षा दिली जाते. आणि त्याच्यानंतर आहे महाभीम. हा नरक कुजलेल्या मांस आणि रक्ताने भरलेला आहे आणि जे लोक त्यांच्या हयातीत मांस, मद्य आणि अभ्यास पदार्थाचे सेवन करतात त्यांना इथे शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर वज्रपथ. या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी प्राण्यावर अत्याचार केले आणि निष्पाप प्राण्यांची हत्या केली. त्याच्यानंतर तेलपाक. या नरकात निर्विसांना मदत न करणाऱ्यांना तेलाच्या भांड्यात शिजवले जाते. त्याच्यानंतर निरुच्छावा. नरकात अंधार आहे, इथे हवा नाही. धर्मदाय कामात अत्यंत किंवा व्यत्यय आणणाऱ्यांना इथे ठेवले जाते. त्याच्यानंतर अंग्रोम पचाय. हा नरक अंगाराने भरलेला आहे. दान देण्याचे वचन देऊनही दान नाकारणारे लोक इथे जाळले जाते. त्याच्यानंतर महापापी. हा नरक सर्व प्रकारच्या घाणांनी भरलेला आहे. इथे खोटे बोलणाऱ्याला तोंडघशी पाडले जाते. त्याच्यानंतर महाउज्ज्वल. या नरकात सर्वत्र अग्नी आहे. नेहमी पापात राहणारे लोक त्यात जळतात. त्याच्यानंतर गुडपाक. या नरकात आजूबाजूला गरम गोल विहिरी असते. जे लोक क्रॉस ब्रीड पसरवतात त्यांना या नरकात शिक्षा दिली जाते. मंडळी, त्याच्यानंतर वधस्तंभ. या नरकात धारदार आरे आहेत आणि या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी चुकीच्या लोकांशी संगती करून जीवनामध्ये अनेक पाप केले आहेत, अशांना इथे शिक्षा दिली जाते. त्यानंतर छूरधार. हा नरक धारदार गोळ्यांनी भरलेला आहे. येथे ब्राह्मणांची जमीन बळकावणाऱ्यांना कापले जाते. त्यानंतर अमरीश. इथे प्रलयकारी आगीप्रमाणे जळत आहे.
जे सोने चोरतात आणि त्या लोकांना इथे आगीत जाळले जातात. त्याच्यानंतर वज्रकुठार हा नरक विजांनी भरलेला आहे. झाडे तोडणाऱ्या लोकांना इथे बराच काळ विजांनी मारले जाते. त्याच्यानंतर परिताप हा नरक ही काही आगीने भरलेला आहे आणि इथे ज्यांनी इतरांना विष दिले किंवा मध चोरला अशा लोकांना इथे शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर कालसूत्र हा नरक वज्रासारख्या धाग्यांनी बनलेला आहे आणि इथे दुसऱ्याचे शेत उद्ध्वस्त करणाऱ्यांना शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर कश्मल हा नरक नाकातोंडाने घाणा भरलेला आहे किंवा घाण भरलेला आहे आणि ज्यांना मांसाहाराची आवड आहे त्यांना या नरकात टाकले जाते. त्याच्यानंतर उग्रगंध या नरकात लाळ, मूत्र आणि इतर अशुद्धी असतात. जे लोक त्यांच्या पालकांना दान करत नाहीत त्यांना येथे आणले जाते आणि तिथे शिक्षा दिली जाते. त्याच्यानंतर दुर्धर हा नरक विंचूने भरलेला आहे. पैसे घेणारे आणि पैसे देणारे या नरकात पाठवले जातात. त्याच्यानंतर वज्र महापीर येथे यमदूत विजांच्या कडकडाटाने लोकांना त्रास देतात. येथे अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी कधीही चांगले काम केले नाही. इतरांना मारण्यात गुंतलेल्या लोकांना येथे जाळले जाते आणि चाबकाने छळले जाते. त्याच्यानंतर सुखार मुखम, जे राजकर्ते इतरांना आपल्या हातातील बाहुले समजून त्यांच्याशी क्रूरपणे वागतात त्यांना की त्यांच्या आत्म्याला या नरकात आणून चिरडले जाते. मंडळी, अशा प्रकारे हिंदू धर्मामध्ये गरुड पुराणानुसार 36 प्रकारची शिक्षा दिलेली आहे. मंडळी, ही माहिती दिलेली तुम्हाला कशी वाटली? आवडली असली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय. आणि मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय शिवराय.